आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीचे दामट्याचे लाडू. लाडू तर भरपूर प्रकारचे असतात, पण हा लाडू खायला पण तेवढाच चवदार आणि टेस्टी लागतो. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया.
नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लाडू. लाडूचे भरपूर प्रकार आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आहेत. तर त्यातलाच हा एक प्रकार आहे दामट्याचा लाडू. दामट्याचे लाडू हे माझी रेसिपी नाही आहे, हे रेसिपी माझ्या आजीची आणि माझ्या आईची आहे आणि त्यांच्यापासून मी पाहत आलेले आहे आणि खात आलेले आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे दामट्याचे लाडू. आता आपल्याला दामट्याचे लाडू करण्यासाठी ह्या वाटीने चार वाट्या बेसन पीठ घ्यायचे आहे, ते चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन वाट्या साखर घ्यायची आहे आणि तळण्यासाठी तेल घ्यायचं आहे. तर साखर तुमच्या चवीनुसार तुम्ही थोडंसं गोड कमी जास्त करू, म्हणजे कमी नाही करू शकत, एवढं तर लागणारच आहे. आणि जास्त पाहिजे तर थोडं तुम्ही जास्त करू शकता. आणि इलायची पावडर ते टाकताना मी तुम्हाला दाखवेन किती टाकायची ते. तर हे आपल्याला पहिलं बेसन पीठ अगोदर चाळून घ्यायचं आहे. हे पहा, आपण हे दोन वाटे अख्खी साखर आहे आणि अर्धी वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे. हां, तुम्ही असे साधे घेऊ शकता. आता माझ्याकडे एक्स्ट्रा होती पिठी साखर म्हणून मी पिठी साखर घेतलेली आहे. अशी टोटल अडीच वाटी म्हणजे याचं साखरेचं प्रमाण आहे. कारण हे पुऱ्या असे तेलामध्ये हे केल्यानंतर फुलतात आणि मग त्याच्यामुळे ते पाक त्याला पण लागतो. जादा झाला तर तुम्ही थोडंसं साईडला पण काढून ठेवू शकता. तर आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला आहे पहिला आपण जसं आठा मळून घेतो कणिक, तसं मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आणि भरपूर घट्ट पण नाही. चपाती जशी लाटता येते तसं आपल्याला हे लाटता यावं असा आटा मळून घ्यायचा आहे. हा, एक चमचा इलायची पावडर तयार करून घे ठेवलेली आहे. चला आपण आटा मळून घेऊया. थोडं थोडं पाणी करून, असं थोडं थोडं पाणी करून चपात्याच्या आट्यासारखा आपल्याला याचा आटा मळून घ्यायचा आहे. ह्याला दामट्याचं नाव का पडलेलं आहे तर ह्याला ह्याच्या दामट्या बनवूनच ते तळायच्या आणि मग त्याचे ते चुरायचे आणि मग त्याचे लाडू बनतात, म्हणून त्याला दामट्याचे लाडू म्हणतात. आतापर्यंत तसं दामट्या कोण बनवत नाहीत. पहिल्या हातावरती बनवायचे पहिले लोक, जुने लोक. जसे माझी आई, आईची आई म्हणजे माझी आजी, हे सोलापूर जिल्ह्यामध्ये हा प्रकार दामट्याचा जास्त आहे. आणि आमच्याकडे आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये असल्यामुळे आमच्याकडे कळीचे लाडू असतात, असे शेवचे लाडू, कळीचे म्हणजे शेवचे लाडू, शेव पळायची आणि त्याचे लाडू बनवायचे. दोन्हीही लाडू आम्ही लहानपणापासून बघत आलेलो आहे, खात आलेलो आहे. पण ह्या लाडूची टेस्ट खूप छान येते, असे चवदार. जसं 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 जुने लाडू होतील, पुराणे होतील, तसं तसं ही टेस्ट लागतात. करणे म्हणजे प्रत्येकाची करण्याची पद्धत पण अशी वेगवेगळी असते ना, त्याच्यावरती पण अवलंबून असते. चला आता मी हे पहा, अशा प्रकारे आपलं बेसन मळून तयार झालेलं आहे. अगदी पुरीच्या आट्यासारखं झालेलं आहे. बघा तुम्हाला म्हणजे दबते पण आणि जास्त कठीण पण नाही आणि सॉफ्ट पण नाही, असं करायचं आहे. आता हे थोडं दहा मिनिटं भिजण्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला, बस. आता आपल्याला हे याचे चपाती लाटून घ्यायची, म्हणजे अशी जाड, जादा पातळ नाही आहे, पराठा बनवतो ना त्या टाईप. हे असं लाटून घ्यायचं पटपट पटपट. तुम्ही पुरी पण लाटू शकता, पण त्याला लय वेळ लागेल. त्यापेक्षा अशा जाड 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 लाटल्या तर एका वेळेस दोन दोन पुऱ्या निघून जाते. एवढं एवढंच जाड लाटायचे, जादा लाटायचं नाही. पण तीन चार पुऱ्या अशा निघायच्या अशा. पहिला हे छोटं झालं होतं माझं, आता पुढच्या वेळेस थोडं मोठं घेईल. हे बघा आता हे झालेलं आहे. आता ह्याची तुम्हाला हे कट करून घ्यायचं आहे, पुरी कट करायची आहे. तुझ्या आकाराची वाटी वगैरे घ्या, तुमच्याकडे काय आहे कट करायला, एखादी डिश घ्या, वाटी घ्या आणि त्याने कट करू शकता. हे बघा आता मी आता हे तसे मोठे मोठेच करणार आहे. एक ह्याच्यात दोन होऊन जाते. पुढच्या वेळेस थोडं मोठं घेतलं तर तीन तरी निघतील आरामशीर. त्याला काही नाही, कमी जास्त असं गोल असलंच पाहिजे असं काही नाही, फक्त याचा शेप निघणं महत्वाचं आहे. आणि आता आपल्याला तोपर्यंत इकडं तेल गरम करायला ठेवायचं आहे. एका ह्याच्यात प्लेटमध्ये हे काढून तळण्यासाठी काढून घ्यायचं. ह्या पुऱ्या आपल्याला तळण्यासाठी काढून घ्यायच्या. ह्या काय चिटकत नाही आहे त्या. अशा अगोदर थोडं तयार करून घेऊया आपण, नंतर तळ. दुसरी पण मी लाटून घेतलेली आहे.
अर्धे आले तरी चालते, असं अख्खी जरुरी नाही आहे की अख्खीच निघाली पाहिजे, कारण ते आपण नंतर मोडणारच आहे. ते पटपट होण्यासाठी आपलं चाललेलं आहे, कारण एक एक पुरी लाटणार कधी आणि करणार कधी. हे बाजूला काढून ठेवत जायचं आहे. पण ह्याला थोडं दाबूनच हे करायचं. तसं बेसन पीठ तिथं जास्त. हे बघा, अशा प्रकारचे आपल्याला हे तयार करून द्यायचे आहे. आपल्याला पुरी आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता पुरी तळण्यासाठी सोडायची आहेत. आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि ह्या पुऱ्या तळल्या की लगेच हाताने मोडून घ्यायच्या आहेत. एकीकडे तळले की लगेच गरम गरम मोडून घ्यायचे आहे. जेव्हा थंड होतील तेव्हा ते मोडल्या जाणार नाही आहेत. आणि पुऱ्या तुम्हाला मध्यम गॅसवरती ठेवायच्या आहेत. एक कमी गॅसवरती पण तळायच्या नाहीत, फुल गॅसवरती पण तळायच्या नाहीत. मध्यम गॅसवरती आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. अशी चांगली शिवून द्यायची तिला, कच्ची पण नाही ठेवायची, खूप अशी करपून पण नाही ठेवायची. हा, त्याचं ते बेसन पीठ असं चांगलं भाजल्या गेलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण तळायचे आहे. म्हणून मध्यम गॅसवरती तळायचे आहे आणि हलकासा कलर येऊन द्यायचा आहे त्याला, तेव्हा ते लाडू खायला पण छान लागतात. हे बघा, हे पुरी आता तळून झालेले, हलकासा कलर आलेला आहे. आता ही पुरी आपण घेतली, ही तळली की काय करायचं, हिला असं हाताने मोडून टाकायचं. असं गरम गरम थोडीशी थंड होऊन द्यायची, गरम गरम मोडून टाकायचे असं. आता त्याच्यानंतर पुढची प्रोसेस मी नंतर पुढे सांगते. पहिल्या सगळ्या मी पुऱ्या तळून घेते. आपल्याला पुरी तळायला घालायची आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे, एकदम हाय पण नाही ठेवायचा आणि एकदम मिडियम पण नाही ठेवायचा, म्हणजे हाय पण नाही आणि कमी पण नाही, मध्यम ठेवायचा. मध्यममध्ये मस्त पुरी तळल्या जाते. दोन्ही बाजूने चांगली तळून घ्यायची आहे, फक्त कच्ची नाही राहिली पाहिजे. त्याचा कलर जास्त पण नाही, हलकासा गुलाबी कलर आला पाहिजे. तेव्हा दिसेल ना तुम्हाला कलर कसा आहे तो.
आणि दोनच बाजूने भाजायची, जास्त उलट पुलट करत बसायचं नाही या पुरीला. दोनच बाजूने अशी चांगली भाजायची. बघा हे पाठीमागच्या बाजूने पण पलटून बघ कशी दिसते. हा पण कलर कसा दिसतो, हा पण कलर कसा दिसतो. अशा प्रकारे आपल्याला कलर येऊन द्यायचा आहे. कलर बी हे नाही झाला पाहिजे, जास्त डार्क नाही झाला पाहिजे आणि कच्ची बी नाही राहिली पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हे दामट्याचे लाडू जसे मुरतील, म्हणजे आज केले उद्या परवा असे जसे जसे मुरतील तसे तसे त्याची टेस्ट खूप चांग छान लागते आणि टेस्टी लागतात हे लाडू. आणि आमच्याकडे दोन्ही प्रकारचे लाडू बनत होते, दामट्याचे पण लाडू बनायचे आणि शेवचे पण लाडू बनायचे. कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये आईचं माहेर असल्यामुळं तिकडे आजी दामट्याचे लाडू करायची आणि आमचं पुणे जिल्हा असल्यामुळं आमच्या इकडं जास्त शेवचे लाडू प्रसिद्ध आहेत. त्यामुळं दोन्ही लाडू लहानपणापासून आम्हाला माहीत आहेत आणि आवडतात. आणि दोन्ही ही रेसिपी आईची, आजीची आहे, सासूची आहे. ही आमच्या रेसिपी नाही आहे, पिढीना पिढी चालत आलेल्या रेसिपी आहेत. बघा हिची पुरी पण अशी टम फुगते, जसं आपण साधी पुरी कशी करतो तशी त्या पुऱ्या सुद्धा टम फुगते. हे बघा, पण ते हे तुम्हाला काम मिडियम गॅसवरती करायचे. लो गॅसवरती केलं तर ते फुगणार आहेत, कडक होतील आणि हाय गॅसवरती कच्च्या राहतील. या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि हे करताना तुम्हाला लाडू करताना कमीत कमी कुठलाही लाडू, सेवचा लाडू असो की दामट्याचा लाडू असो असो करताना तुम्हाला दोन लोक लागतात. एका लोकांनी ते होत नाहीये. होता होईल तेवढे दोन लोकांनी मिळूनच करा, म्हणजे सोपं पडतं. आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता त्याच्यानंतर पुढची प्रोसेस, याचे हाताने तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे काय करायचंय, हे मिक्सरमधनं फिरवायचं आहे, असं रवाळ वाटून घ्यायचं आहे थंड झाल्यानंतर. आता हे म्हणजे लई पण थंड नाही करायचं, पण झालेलं आहे. आता मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे, एवढं थोडं थोडं करून फिरवून घ्यायचं. हे पहा, असं करून घ्यायचं आपल्याला, असं रवा म्हणजे मोठ्या रव्यापेक्षाही आपण मोठा रवा कसा असतो त्याच्यापेक्षा बी असं थोडं मोठं असलं पाहिजे.
हे बघा, पहिलं पहिल्या जुन्या लोकांना हे सगळं हाताने चुरावं लागायचं. त्यांच्याकडे अशा काही फॅसिलिटी नव्हत्या की जेणेकरून पटदिशने करू शकता. आपण खूप नशिबान आहे, आपण पटदिशने मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेतो. चवीमध्ये फरक असतो, पण एवढा त्रास म्हणजे आपण खूप कमी त्रासामध्ये, आपण नशिबान आहे, कमी त्रासात जगतोय. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे रवाळ दिसते, दिसते की नाही? जास्त बारीक नाही, जास्त मोठं नाही, असं रवाळ. अशा प्रकारे आपल्याला हे सगळे बारीक केलेले पुरी मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. आता आपल्याला मेन ह्याची मेन प्रोसेस म्हणजे आता आपल्याला करायचा आहे पाक. ज्या वाटीने आपण साहित्य घेतलेलं आहे तेच वाटी आपल्याला पा-, पाण्यासाठी सुद्धा वापरायचे आहे. आता मी चार वाटी बेसन पीठ आहे, अडीच वाट्या साखर आहे, अडीचला थोडी कमीच भरण पण अडीचच्या दरम्यान ठेवलेली आहे. आता एक वाटी हे पाणी घेत आहे. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. आता हे पाक पाण्याला उकळी येऊन द्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही साखर हलकंसं गरम होऊन द्यायचे पाणी आणि साखर टाकायची आहे. आता ह्याच्यात आपल्याला साखर टाकायची आहे, कारण पाक कमी पण नाही पडला पाहिजे, जास्त नाही झाला पाहिजे. एवढे ठीक आहे, याच्यापेक्षा जास्त गोड घेऊ नका. हा, आता हे आपल्याला चांगला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. आता आपले लाडू मेन, आता बाकी इथपर्यंत प्रोसेस ठीक होती, पण इथं मेन पाक चांगला जमला तर लाडू पण चांगले होणार. आता ही मेन प्रोसेस आहे आपली. पाक आपल्याला एक तारी करायचा आहे आणि पाक कसा म्हणजे चेक करायचा आहे. थोडासा एक तारीपेक्षा थोडासा पुढचा पाक लागतो आपल्याला, कारण हे हे डिशमध्ये एका डिशमध्ये पाणी घ्यायचे आणि त्याच्यामध्ये हे टाकायचं, पाणी टाकायचं आणि त्याची हलकीशी गोळी बनायला लागली की समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे. अजून नाही बनत. अशी कंटिन्यूस अशी एक तार तारेपेक्षा जास्त चालायला पाहिजे कंटिन्यूस अशी. जास्त पुढे पण नाही द्यायचा, जाऊन द्यायचा आणि कच्चा पण नाही राहून द्यायचा. पुढे गेला तर साखर बन, कच्चा बनला तर ते लाडू खराब होते, सैल पडते.
ह्या लाडूतला मेन विषय हा पाकच आहे. पाक तुम्हाला जमले का लाडू जमला. इथे एक मी तुम्हाला एक सिक्रेट गोष्ट सांगते. तुम्हाला जर तुमच्या लाडूचा जास्त कलर तुम्हाला पाहिजे असेल तर काय करायचं, एक चुटकीवर हळद, एक चुटकी हळद तुम्ही पिठात किंवा ह्या पाकात टाकू शकता. बस एकच चुटकी टाकायची, जादा नाही. त्याच्यामुळे लाडूला कलर चांगला येतो. लोक पुरणात पण टाकतात पोळ्यांना कलर चांगला येण्यासाठी, पण लाडूमध्ये पण टाकायला लागलेत, चांगले दिसावे, चांगला कलर यावा म्हणून. आपला पाक जवळजवळ होत आलेला आहे. आपला पाक तयार झालेला आहे. ते आता याच्यामध्ये हे मिश्रण टाकत जायचंय, हलवत जायचंय. ना जादा घट्ट पण होऊन द्यायचा आहे, ना जादा पातळ. पुढे बी जाऊन द्यायचा नाही पाक. पुढे गेला तर मग त्याची ती साखर तयार होते परत पाकाची. आणि एवढा पाक अगदी परफेक्ट प्रमाणात झालेला आहे. बघा तुम्हाला कळेल, कुठेही पाक कमी पडला नाही. दिसते हे पहा, अगदी बरोबर झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला थोडंसं मुरून द्यायचं आहे. म्हणजे ते साखर आहे ती त्याच्यामध्ये मुरली पाहिजे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हे लाडू बांधायचे आहेत. चला आता मग आता पाक मुरतोय तोपर्यंत
हां, ते हां, आता आता दाखवा.
हां, अशा प्रकारे आपले लाडू वळायला येत आहेत, चांगले गोल गरगरीत झालेले आहेत आणि पाक अगदी परफेक्ट झालेला आहे. याचं मेजरमेंट अगदी परफेक्ट झालेला आहे. आणि हे बघा कसा लाडू छान वळायला येते, गोल गरगरीत, ना जादा ना कमी. मी असं थोडं तुम्ही अर्धा तासापेक्षा तरी जास्त रेस्ट करायला ठेवू शकता. माझ्याकडे एवढा वेळ नव्हता, मी फक्त दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवला होता. आता बघा हे तुम्हाला वळून दाखवतो तुमच्यासमोर. हा खा लाडू खायला तर एवढा टेस्टी लागतो ना, खूप मस्त लागतो. बघा नाही नाही गोल गरगरीत, पटपट पटपट होतं. मग लाडू बनवायचे पटपट होतात. अशा प्रकारे मी सारे लाडू करून घेते.
हे बघा, अशा प्रकारे आपले दामट्याचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी गोल गरगरीत, दिसायला पण किती सुंदर. बघा, हलकीशी चिमटभर फक्त हळद टाकल्यामुळे ला लाडूला कलर पण किती सुंदर आला आहे. हां, तुम्हाला जर टाकायची असेल हा टाका, जर नका टाकू तर तुमच्यावरती आहे. जर टाकायची फक्त चुटकीवर टाकायची, जास्त टाकायची नाही. चला तर मग आपण आपले दामट्याचे लाडू तयार झालेले आहेत. दिसायला जेवढे सुंदर तेवढेच खायला पण चवदार आणि चविष्ट लागतात. आणि हे लाडू दहा पंधरा दिवस टिकतात. आणि जे मी प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी अचूक प्रमाण आहे. अशा प्रकारे जरी नवीन शिकणाऱ्याने जरी लाडू केले तरी ते अगदी बरोबर होते. अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. आणि दीपावलीच्या नवीन नवीन रेसिपी चॅनेलवरती येत राहतील, ते तुम्ही पाहत राहा. आणि पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपी घेऊन. चला तर बाय.